राज्यात सध्या सगळीकडे थंडीची लाट आली आणि नंदुरबार जिल्ह्यातल्या अक्कलकुवा या तालुक्यात डाब इथं दवबिंदू गोठले आहेत. तर जिल्ह्यातल्या तोरणमाळ या थंड हवेच्या ठिकाणी तापमान हे चक्क तीन अंशांवर पोहोचलं आहे. सातपुडा पर्वतरांगेतील अतिउंच ठिकाण तोरणमाळ हे थंड हवेचं ठिकाण म्हणून राज्यभर प्रसिद्ध आहे आणि तोरणमाळमध्ये आज राज्यातील सर्वात निचांकी तापमानाची नोंद झाली आहे आणि इथे चक्क दवबिंदू सुद्धा गोठले आहेत. सातपुड्यात आणि संपूर्ण राज्यभरातच सध्या थंडीची लाट आली आहे आणि तोरणमाळमध्ये तापमान हे तीन अंशांवर पोहोचलं आहे आणि राज्यातल्या सगळ्यात कमी तापमानाची नोंद ही तोरणमाळमध्ये झाली आहे. राज्यातलं हे सगळ्यात निचांकी तापमान आहे, त्यामुळे तिथले दवबिंदू जे आहेत ते सुद्धा गोठले आहेत. अक्कलकुव्यामधले हे सध्या आपण हा व्हिडिओ बघतोय, आपण बघतो बघू शकतो जमिनीवरचे दवबिंदू सुद्धा हे थंडीमुळे गोठले आहेत. नंदुरबारमध्ये सर्वाधिक कमी तापमानाची नोंद यावेळी झाली आहे. राज्यातील सर्वात निचांकी हे तापमान आहे आणि सातपुडा पर्वतरांगेतलं अतिशय उंच ठिकाण म्हणून तोरणमाळ हे ओळखलं जातं. त्याचबरोबर हे थंड हवेचं ठिकाण म्हणून राज्यभरात प्रसिद्ध आहे आणि तोरणमाळमध्येच आज राज्यातल्या सर्वात निचांकी तापमानाची नोंद झाली. आणि याबद्दल आणखी माहिती घेण्यासाठी आपले नाशिकचे ब्युरो चीफ अभिजित पाटील आता आपल्यासोबत. अभिजित, काय सांगशील या थंडीच्या लाटेबद्दल आणि सातपुड्यात सगळ्यात कमी तापमानाची नोंद झाली आहे त्याबद्दल?
अगदी खरे सौरभ, गेल्या काही दिवसांपासून जर कधी आपण आढावा घेतला तर संपूर्ण या उत्तर महाराष्ट्राच्या परिसरामध्ये एक प्रकारची थंडीची लाट उसळली आहे. धडगाव आणि नंदुरबार जिल्ह्यातलं तोरणमाळचे जे काही सातपुडा पर्वत आहे त्या ठिकाणी सगळ्यात कमी तापमानाची नोंद झालेली आहे. तोरणमाळचं जे आजचं तापमान बघितलं तर तीन अंश सेल्सिअसची त्या ठिकाणी नोंद झाली आहे. त्याचप्रमाणे अक्कलकुवा तालुक्यातलं डाब जे आहे त्या ठिकाणी देखील थंडीमुळे पाणी जे असतं, दवबिंदू जसं ते गोठल्याचा प्रकार समोर आलेला आहे. इतर दिवसांमध्ये उन्हाळ्यात देखील तोरणमाळचं तापमान कमी असतं, म्हणून महाराष्ट्रातलं दोन नंबरचं थंड हवेचं ठिकाण म्हणून तोरणमाळ देखील प्रसिद्ध आहे. परंतु त्याच दरम्यान आता ही जी थंडीची लाट पसरली आहे त्यामुळे इतका निचांक तापमानाची नोंद झाली आहे. तोरणमाळच्या नागरिकांशी पण मी बोललो तर त्यांचं देखील असंच म्हणणं आहे की गेल्या काही वर्षांपासून एवढी प्रचंड थंडी आम्हाला अनुभवायला मिळाली नव्हती जी आज आम्ही अनुभवतोय. त्यामुळे त्या ठिकाणी पर्यटकांचा देखील खूप मोठा रेटा असतो. खास थंडी उपभोगण्यासाठी आता त्या तोरणमाळच्या परिसरामध्ये काही पर्यटक दाखल होतात. आज मकर संक्रांतीची सुट्टी आणि उद्याची रविवार असल्यामुळे त्या ठिकाणी पर्यटकांची देखील आता रीघ लागू लागली, कारण त्या ठिकाणी सातपुडा पर्वतामधला जो नजराणा असतो तो बघण्यासारखा असतो आणि थंडीच्या दिवसात तर ती थंडी अनुभवण्यासाठी आता अनेक पर्यटक देखील त्या ठिकाणी दाखल होतात. सौरभ,
पर्यटकांमध्ये मात्र या थंडीमुळे आनंदाचं वातावरण आणि या भागात जे आता पर्यटकांची गर्दी वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. Thank you Abhijit या सगळ्या माहितीबद्दल.